नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागलेला आहे. संपूर्ण शहरांमध्ये अनेक ठिकाणी गुलाल उधळला जातो आहे. अद्याप काही विधानसभेचा निकाल रिकाउंटिंगमुळे वगैरे मागं पुढं होतो आहे, पण एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हा जो निकाल लागलेला आहे तो सगळा पाहता महायुती आणि महाविकास आघाडी मतदारसुद्धा कन्फ्यूज आहेत असं आपण म्हणत होतो. पण लोकसभेच्या तुलनेमध्ये लोकसभेमध्ये जे मुद्दे चालले, संविधान बचाव, गद्दारी वगैरे हे सगळे मुद्दे कालबाह्य झाल्याचा निकाल या निवडणुकीमध्ये दिसतो आहे. कारण भाजपच्या एकशे तेहतीस जागांवर लीड आहे, काही जागा अजून डिक्लेअर व्हायच्या आहेत, एखादा आकडा मागं पुढे होईल, पण महाविकास आघाडीला त्या तुलनेमध्ये फार कमी जागा मिळालेल्या आहेत. शरद पवारांचा स्ट्राईक रेट मागच्या लोकसभेमध्ये ऐंशी टक्केचा होता, तो आता पार सोळा सतरा टक्केवर येऊन थांबलेला आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हा सगळा जो बदल झालेला आहे तो बदल म्हणजे धक्कादायक आहे का महायुतीने लोकसभेमध्ये धडा घेऊन, लोकसभेमधला अनुभव लक्षात घेऊन आपल्यामध्ये सुधारणा केल्या, मधल्या तीन चार महिन्याच्या काळामध्ये अनेक योजना आणल्या आणि लोकांना मागची जे काही चुका होत्या त्या सगळ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये टाळल्या आणि म्हणून हा परिणाम आहे का या निवडणुकीमध्ये पैसा हाच मुद्दा अधिक महत्त्वाचा राहिला आणि म्हणून ज्यांच्याकडे पैसा आहे अशीच लोक निवडून आली का, किंवा लाडकी बहीण हा मुद्दा चालला, काय वाटते जावरे सर, बोला.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या दोन हजार चोवीसचं चित्र जवळपास स्पष्ट झालेलं आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण ज्या दोन प्रमुख आघाड्यामध्ये विभागलेलं होतं, महाविकास आघाडी आणि महायुती, या दोन्हीही आघाड्यांनी जो प्रचार केला आणि त्याचा परिणाम आपण पाहत आहोत की महाराष्ट्राचं मतदानाचा जो प्रमाण आहे ते वाढलेलं दिसून येतं. त्याचबरोबर शहरी भागामध्ये मतदानाचं पुणे किंवा नागपूर या ठिकाणी पंचावन्न टक्के छप्पन टक्के असं झालेलं मतदान आहे, परंतु गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये किंवा कोल्हापूरमध्ये पंच्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. विशेषतः ग्रामीण भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालेलं आहे आणि नवमतदार जो आहे ते त्या नवमतदारांनी या निवडणुकीमध्ये सहभाग घेतल्यामुळे सुद्धा मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. आणि लाडकी बहीण ही जी योजना आणली त्याचाही निर्णायक अशा प्रकारचा वाटा या प्रक्रियेमध्ये आपल्याला दिसून येतो. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे अनेक पक्ष, अनेक आघाड्या जरी या निवडणुकीसाठी सहभागी झालेल्या असल्या तरी प्रमुख लढत या दोनच आघाड्यामध्ये झाल्यामुळं त्याचे परिणाम आपल्याला दिसून आलेले आहेत. आणि सर्वच राजकीय पक्षांनी आर्थिकदृष्ट्या सबल असणाऱ्या उमेदवारांनाच उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळं हा जो प्रचार झाला आणि ही निवडणूक स्थानिक मुद्द्यावर आणि विकासाच्या मुद्द्यावर झालेली आहे असं मला वाटतं. हरियाणाचा जो निकाल झालेला आहे, हरियाणाच्या निवडणुकीची पुनरावृत्ती या निकालामध्ये दिसून येते. लोकसभेमध्ये महायुतीला जो जागा मिळाल्या त्यापासून बोध घेऊन विकासाचे मुद्दे बरोबर घेत असताना सुद्धा ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या चुकापासून बोध घेऊन नवीन अशा प्रकारचं प्रारूप त्यांनी तयार केलं आणि विकासाच्या योजना आणि कल्याणकारी योजना याचा मेळ घालून आणि केंद्रात सरकार अनुरूप सरकार असल्यामुळं त्याचा सुद्धा फायदा या निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला दिसून येतो. आणि शेवटी जनतेने हा दिलेला जो कौल आहे तो कौल हा सर्वोपरी असतो. या देशातील जनता अनेकदा आपल्याला सिद्ध केलेली आहे की जनता सामान्य माणसाला उच्च पदावर नेते आणि उच्च पदावरच्या माणसाला सामान्यापर्यंत आणते. हा निवडणुकीमध्ये झालेला सर्वात मोठं हे वैशिष्ट्य आहे. लोकशाहीमध्ये जनताच हे सार्वभौम आहे हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. आणि हा निकाल पाहिल्यानंतर सुद्धा जनतेने जो विचारपूर्वक जो कौल दिलेला आहे तो सर्वांनी लक्षात घ्यावा असं मला या ठिकाणी वाटतं.
खरं आहे जावरे सर की हा विकासाला दिलेला कौल आहे, कारण आपण म्हणत होतो की कालच्या चर्चेमध्ये की पैसा आणि जात ही दोन फॅक्टर राजकारणामध्ये महत्त्वाचे ठरतात, पण अलीकडे आपण पाहतो की जरांगे फॅक्टरचा फार प्रभाव दिसलेला नाही आणि या निकालातून जनतेने हे दाखवून दिलेलं आहे की जातीचा जो मुद्दा आहे तो फार चालणार नाही आणि जातीपेक्षाही विकास महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मग मी जवळीकर सरांना असं विचारतो की जवळीकर सर, हे कालही आपल्या चर्चेमध्ये होते आणि सरांनी काल सांगितलं होतं की लातूर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने मागचाच निकाल हे होईल आणि त्यामध्ये एक जागा सोडली तर बाकी सगळा निकाल कालच्या चर्चेत आपण जे बोललो तोच आलेला आहे. आणि म्हणून मग लातूर जिल्ह्यामध्ये ही सगळी जी आमदार आहेत, सहा विधानसभा लातूर जिल्ह्यामध्ये आहेत आणि या सहा ठिकाणच्या आमदारांनी कुठली विकासाची मुद्दे जनतेसमोर मांडली होती आणि त्याचा काय इम्पॅक्ट राहिलेला आहे, थोडक्यात जवळीकर सरांनी मत मांडलं.
नक्की.
लातूर जिल्ह्यावरती बोलण्यापूर्वी मी आधी एकूण महाराष्ट्राच्या विधानसभेचा हा जो निकाल लागलेला आहे त्यामध्ये नेमका काय महत्त्वाचा मुद्दा ठरला, तर त्याचं एक मला वैशिष्ट्य असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुका या ज्या झाल्या त्या त्यामध्ये जातीचा विषय खूप मोठ्या प्रमाणात चालला. म्हणजे जरांगे फॅक्टर जे लोकसभेला जे मोठ्या प्रमाणात चाललं ते या ठिकाणी चालल्याचं दिसत नाही. मग विधानसभेला नेमकं काय झालं, तर विधानसभेला भारतीय जनता पार्टी किंवा महायुती जातीवरून ही निवडणूक धर्माकडे घेऊन जाण्यामध्ये यशस्वी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे जो काही मुद्दा एक है तो सेफ है ही जी काही घोषणा देण्यात आली आणि त्याच्यामधून जे काही धर्माकडे एकूण कल झुकला त्याचा महायुतीला खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला.
बटेंगे तो कटेंगे
म्हणजे लोक आपली जात थोडीशी मागे टाकून एक धर्म म्हणून बघू लागले आणि मग त्याचा परिणाम महायुतीच्या निकाला निकालावरती झाला. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं काय झालं तर संत आणि महंत किंवा महाराज लोक जे आहेत त्यांनी देखील जी काही प्रचारामध्ये महायुतीच्या बाजूने म्हणजे प्रत्यक्ष असं म्हणाले नाही, परंतु त्यांना जे काही सांकेतिक बोलायचं होतं ते मात्र त्यांनी अनेक महाराजांनी संत महंतांनी या ठिकाणी सांगितलं की आपण कोणाला मतदान केलं पाहिजे, त्याचा देखील फायदा महायुतीला या निकालामध्ये झाल्याचं दिसून येतं. त्याचबरोबर लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते किंवा नेते होते ते अत्यंत गाफील राहिले. म्हणजे महाविकास आघाडीला जे काही लोकांनी भरभरून यश दिलं लोकसभेला त्याचा जो काही फायदा त्यांनी घ्यायला पाहिजे होता तो फायदा न घेता ते गाफील राहिले आणि त्या तुलनेत महायुतीच्या लोकांनी मात्र त्यातून बोध घेतला आणि मधल्या ह्या तीन चार महिन्याच्या कालावधीमध्ये लोककल्याणकारी योजना अधिकाधिक कशा राबविता येतील, कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने योजना राबवून आपल्याकडे मतदारांना आकर्ष आकर्षित करता येईल याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याचा फायदा जो आहे तो या ठिकाणी महायुतीला झाल्याचं दिसून येतं. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीने जी काही भूमिका या ठिकाणी मोठ्या भावाची स्वीकारली आणि ती अत्यंत खंबीरपणे निभावली, तशा पद्धतीनं मात्र महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला ती भूमिका निभावता आल्याचं चित्र दिसत नाही. म्हणून महाविकास आघाडीला पन्नास मध्ये रोखण्यामध्ये, पन्नासच्या आत रोखण्यामध्ये महायुतीला यश आल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणून आज वाईट याचं वाटतं आहे की लोकशाहीमध्ये विरोधकाला देखील सत्ताधाऱ्याप्रमाणेच विरोधकाला देखील खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व असतं, परंतु आज अशी परिस्थिती आहे की एकोणतीस जागा देखील कोणत्याही महाविकास आघाडीतल्या एका पक्षाला न मिळाल्यामुळे विरोधी पक्ष नेतापद देखील देता येईल की नाही अशा पद्धतीची परिस्थिती शंका या ठिकाणी निर्माण झाली आहे.
विरोधी पक्ष अशी शंका आहे.
लातूर जिल्ह्याच्या बाबतीत कालही आपण बोललो होतो, कालही त्याच्यावरती चर्चा केली होती आणि बहुतांश निकाल आपण जो काही काल सांगितलेला होता की म्हणजे दोन हजार एकोणीसच्याच निकालाची पुनरावृत्ती या ठिकाणी होईल. पण एक मुद्दा जाता जाता आपण असं मांडलो होतो की लोक देशमुखांना कंटाळले आहेत. म्हणजे देशमुखांची जी गडी ढासाळली म्हणजे एक पुसटसा म्हणजे निसटता विजय अमित देशमुखांना मिळालेला आहे, यातून त्यांनी बोध घेतला पाहिजे, यातून त्यांनी शिकलं पाहिजे की आपल्याला आता लातूरमध्ये राहून लोकांच्या संपर्कात राहावं लागणार आहे, मुंबईवरून आपला राज्यकारभाराचा गाडा हाकता येणार नाही. हे अमित देशमुखांना दिलेला एक प्रकारचा संदेश आहे. त्यांनी चौकार जरी मारलेला असला तरी त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलंच पाहिजे. पण त्यांनी अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी जी कडवी झुंज दिली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि लातूर ग्रामीणमध्ये रमेश कराडांनी जे काही या ठिकाणी पक्षबांधणी केली होती त्यातून त्यांनी तो विजय संपादित केलेला आहे. बाकी चार मतदारसंघ तर कालच आपण त्याच्यावरती बोललो होतो की हे चारही म्हणजे बाबासाहेब पाटील, संजय बनसोडे, अभिमन्यू पवार आणि संभाजी पाटील निलंगेकर यांनी जो काही विकास केला त्या विकासाला या ठिकाणी मतदारांनी कौल दिला आहे.
खरं आहे जोळीकर सर, तुम्ही म्हणता त्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये विकासालाच महत्त्व मिळालेलं आहे आणि यातूनच जनतेने हा कौल दिलेला आहे की अर्चनाताई पाटीलनी जी टक्कर दिली आणि लोकशाहीमध्ये नवीन उमेदवार हा लोकाभिमुख असला पाहिजे, हा अमित देशमुखांना लोकांनी दिलेला संदेश आहे आणि त्यांनी खऱ्या अर्थाने आत्मपरीक्षण करावं आणि मुंबईहून सरांनी म्हटल्या पद्धतीने हे न करता जनसंपर्कामध्ये आता मी उदगीरच्या अनुषंगाने डॉक्टर आमचे ॲडव्होकेट मळगे साहेब आपल्यासोबत आहेत. या निवडणुकीचं हे वैशिष्ट्य राहिलेलं आहे की पैसा हा फॅक्टर सुद्धा चाललेला आहे, पण पैशासोबतच म्हणजे तो तर पूर्ण देशभरात महाराष्ट्राभरच चाललेला आहे, पण त्यासोबतच या भागामध्ये उदगीरमध्ये सुधाकर भालेरावांच्या पाठीशी तीन यम आहेत असं आपण कालच्या चर्चेत म्हणालो होतो, म्हणजे मरा मातंग, मुस्लिम आणि मराठा. तर हे सगळ्या गोष्टी बाद झालेल्या आहेत. आणि आपण हाही प्रश्न सामान्यांना विचारला होता की पैसे घेतला तुम्ही पैसे घेतले नसते तर कोणाला मतदान करणार होतात, तर त्यांनी सुद्धा सांगितलं की घेतलं नसलं तरी आम्ही बनसोडेंनाच मतदान करणार होतो. आणि म्हणून मग लोकशाही आणि काम पाहणारी जनता उदगीरमध्ये आहे हे आजच्या ह्या बहुमतातून लक्षात येते. वकील साहेब, तुम्हाला काय वाटते?
सरजी, आपल्यासोबत रामभाऊ मोतीपोळे त्यांनी कालपरवा चर्चेमधून या निवडणुकीचे विश्लेषण करीत असताना एक वाक्य म्हणाले की दोन हजार एकोणीसमध्ये बनसोडे साहेब निवडून आले होते आणि आता दोन हजार चोवीसमध्ये ते निवडून आलेले आहेत. परंतु दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एक सूक्ष्म फरक असा आहे की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बनसोडे साहेबांना मतदारांची आवश्यकता होती आणि दोन हजार चौदा चोवीसमध्ये असा फरक पडला की मतदारांना बनसोडे साहेब हवे होते. याचं कारण असं आहे की बनसोडे साहेबांनी पाच वर्षामध्ये अत्यंत भावनिक गुंतवणूक मतदारसंघामध्ये केली.
खरा
त्यांनी सामान्यातल्या सामान्य गरीबातल्या गरीब माणसांच्या झोपडीसमोर आपली लाल दिव्याची गाडी नेऊन थांबवली. फाटक्यातल्या फाटक्या माणसाला त्यांनी गळ्याला लावलं. कोणाचीही कार्यक्रम सोडले नाही, त्यांना निमंत्रण दिलं की त्यांनी हमखास त्या कार्यक्रमाला जायचे. मग ते वाढदिवस असतील, लग्न असतील, बारसे असतील लोकांचे, किंवा कुठलाही कार्यक्रम असेल, किंवा कोणी वारल्यानंतर त्यांच्या घरी जाऊन सांत्वन करणे, या सगळ्या गोष्टी ज्या बनसोडे साहेबांनी केल्या त्यामुळे त्यांची भावनिक एकात्मता, भावनिक कनेक्टिव्हिटी लोकांसोबत राहिली. त्यामुळे लोक लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली. विकास त्यांनी असा केला की लोकांना डोळ्याला दिसण्यासारखा विकास केला त्यांनी. न्यायालयासमोर जे तहसीलची बिल्डिंग थांबवली, डेप्टी डेप्युटी कलेक्टरची बिल्डिंग थांबवली, पंचायत समितीची बिल्डिंग झाली, लिंगायत भवन झालं, मराठी मराठा लोकांसाठी त्यांचं भवन झालं, वेगवेगळ्या जाती, सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारं राजकारण अशी त्यांची प्रसिद्धी झाली. आणि लाडली बहीण योजना हे सुद्धा त्यांचं बलस्थान ठरलं. आज लहानातल्या लहान मुलांना जरी विचारलं तुम्ही आपले आमदार कोण आहेत तर ते सांगतात की संजय बनसोडे साहेब आहेत. एवढी लोकप्रियता म्हणजे एखादा सिने अभिनेत्याला जेवढं लोकप्रियता असावी तेवढी लोकप्रियता बनसोडे साहेबांना मिळालेली होती.
नाही, खरं आहे वकील साहेब की आपण पाहतो की नुसतं आताच नाही तर मागच्या पाच वर्षामध्ये सुद्धा पहिली अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकारमध्ये ते राज्यमंत्री होते आणि नंतर कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर सुद्धा त्यांनी जनसंपर्क सोडला नाही. आणि वकील साहेब म्हणतात त्या पद्धतीने बनसोडे साहेबांचा स्वभाव हा अत्यंत नम्र आहे. ते प्रत्येकाला मी नाही तर तुम्ही उमेदवार आहात, तुम्ही निवडून आलात असं म्हणतात. आता आपण त्यांनी निवडून आल्यानंतरचा त्यांचं भाषण ऐकलं, ते म्हणत होते की मी ही निवडणूक जनतेला, हा विजय मी जनतेला समर्पित करतो, जनतेचा विजय आहे, हा माझा विजय नाही, मला पुन्हा जनतेची सेवा करण्याची संधी दिली असं त्यांनी म्हटलेलं आहे. रामभाऊ, उदगीरच्या अनुषंगाने पुढच्या पाच वर्षामध्ये बनसोडे साहेबांनी काय व्हिजन घेऊन काम करावं आणि त्यांनी अगोदरही त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, आणि मग जिल्हा होण्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे, मागच्या त्यांच्या टर्ममध्ये जे राहिलेले मुद्दे होते की आपण दूध डेअरीचा प्रकल्प चालू झाला नव्हता रोजगारासाठी म्हणून एम I D C मंजूर झालेली आहे पण ती प्राधान्याने व्हायला पाहिजे होती, अशी आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती. तर या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने बनसोडे साहेब अगोदरही बोललेले आहेत, पण ते त्यांना तुम्ही सांगा की कशा पद्धतीने ते करू शकतील आणि कुठल्या गोष्टी प्राधान्याने केल्या पाहिजेत.
नमस्कार. संजय बनसोडे साहेबांनी पाच वर्षामध्ये जे काम केलेलं आहे, लोकसंपर्क जे ठेवलेला आहे, लोकसंपर्काची पावती ही त्यांना त्या विजयातून मिळालेली आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थानं जनतेची निवडणूक होती, उदगीरकरांची निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा मी पाहत आहे की महिलांचा वर्ग हा प्रचारात उतरले होता, रस्त्यावर आलेला होता. म्हणजे जनता आणि जनतेने ही निवडणूक ताब्यात घेतली होती. म्हणून त्यांनी आपल्या मिरवणुकीमध्ये जे भावना व्यक्त केली आहे की हा हे जनतेचा विषय आहे, विजय आहे आणि म्हणून मी हा विजय मी जनतेला समर्पित करत आहे. कारण महिलांचा सहभाग ह्या मतदान निवडणुकीमध्ये महिलांची टक्केवारी मताची ही वाढलेली आहे, ही त्यांना ही अधिक आल्हाददायक आहे. कारण कुठेही असं झालेलं नाही.
नाही रामभाऊ, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की लातूरमध्ये लातूरचे आमदार अमित देशमुख हे जनतेशी कनेक्ट नाहीत, जनतेला भेटत नाहीत, म्हणून त्यांना पडता पडता तो विजय घ्यावा लागलेला आहे.
तो रोष हां
आणि दुसरीकडं संजय बनसोडेंचा हा जो स्वभाव आहे, सामान्य माणसाला नमस्कार करणं, भेटलं त्याला हात जोडणं आणि त्यांना आपलेपणा, त्याच्या हृदयामध्ये आपलं स्थान निर्माण करणं, ही नवीन लोकशाहीची पद्धत आहे, ती त्यांच्यामध्ये आहे आणि म्हणून तुम्ही
बरोबर आहे सर, करेक्ट आहे सर, आहे. कारण निवडून दिलेला आमदार म्हणजे कोणी मोठा नाही, तो एक जनतेचा सेवक आहे.
सेवक आहे.
काचेच्या म्हणजे ग्लासमध्ये वर करून फिरणाऱ्यासाठी तुम्हाला लोकांनी निवडून दिलेला नाही, तो जनतेचा सेवक आहे. आणि संजय बनसोडे यांनी सेवक म्हणूनच पाच वर्ष काम केलेलं आहे आणि अनेक कामं केलेली आहेत त्यांनी. त्यांचे अनेक कामं अर्धवट राहिलेले आहेत, त्यात एम I D सीचा विषय आहे.
त्यांनी प्रयत्न करतायत, काही अडथळे आलेले आहेत, परंतु भविष्यामध्ये त्यांनी एम I D सीचा विषय हाताशी घेतलेला आहे, घेणारच आहेत. आणि त्यातल्यात मेडिकल कॉलेज, त्यांचा जो संकल्प आहे भविष्यामध्ये उदगीरला मेडिकल कॉलेज करायचं, एअरपोर्ट करायचं आहे, म्हणजे प्रशिक्षण केंद्र उदगीरला व्हावं, म्हणजे लो लोकाला, विद्यार्थ्याला, सुशील फॅक्टरीला हाताला काम मिळावं, रोजगार मिळावं, अशा दृष्टीनं त्यांचं हे पुढलं काम राहणार आहे.
तरुणांना रोजगार मिळावा.
आणि त्याच्यामध्ये गुण आहे, जे बोलले ते करणार आहे, बोललं की ते करणार, ते हात धुवून मागं लागणार.
हम्म हम्म. हो ना, आपण मागं दसऱ्याच्या दिवशी गेलो होतो तर ते बसवा भवनच्या अनुषंगाने काय बोलले?
हां, त्याने म्हणून तर म्हणलो ना की एकदा शब्द दिला त्यांच्याकडे मागणारे कमी झाले, देणारे त्यांनी जो मागायला गेला त्याला मिळालेला आहे.
हम्म हम्म.
ब दसऱ्याच्या दिवशी जर उदाहरण सांगायचं झालं तर बसवलिंग पट्टदेरू हिरेमठ संस्थांचे आहे भालकीचे, त्यांनी उदगीरमध्ये मुलींसाठी वसतिगृह बांधण्यासाठी निधी मागितला आणि त्यांचं ट्रस्ट आहे, इथं जागा आहे त्यांची, आणि महाराष्ट्र बसव परिषद ही उदगीरला आहे.
हो ना, प्रस्ताव घेऊन आले.
त्यांनी दसऱ्या दिवशी मागणी केली, म्हणजे बारा तारखेला शनिवार होता, दुसऱ्या दिवशी रविवार होता आणि सोमवार चौ आचारसंहिता लागणार होती, तर त्यांनी यस म्हणले आणि आचारसंहिता लागण्याच्या अगोदर म्हणजे सकाळी ते शेवटचा जो अध्यादेश निघाला त्यात एक कोटी रुपये मंजूरचा आदेश निघाला, म्हणजे अठ्ठेचाळीस तासामध्ये ते मंजूर झालं लगेच.
सोमवारी बारा वाजता आचारसंहिता लागली. म्हणजे ही लोकप्रतिनिधींची काम करण्याची जी गती आहे ही जर पाहिली,
काम गती आहे. मी तर म्हणतो दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये यांचा हातच कोणी करू धरू शकत नाही. म्हणजे काम करण्याची जी कला आणि जिद्द आहे, जे मनात घेतलं ते करणार आहे.
हो ना, नाही नाही
आणि भविष्यामध्ये सुद्धा त्याने जो संकल्प केला आहे उदगीर जिल्हा करणार, ते शंभर टक्के ह्या पाच वर्षामध्ये उदगीर जिल्हा होणार, M I D C होणार.
नाही नाही Udgir दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकमेव बनसोडे आमदार असे आहेत की ते मतदारसंघामध्ये अधिक वेळ देतात.
अधिक वेळ आठ
म्हणजे ते याचा अर्थ असा नाही की तिकडे विधान सभेमध्ये ते हजर नसतात, तिकडेही असतात आणि इकडेही असतात.
नसतं नाही, ते हजर असतात.
ही गती.
आणि शनिवार रविवार हे कंपल्सरी आपल्या मतदारसंघात, सुखात असेल दुःखात असेल कोणताही असेल,
हम्म.
रस्त्यावर हजारो सह्या केलेल्या आहेत, हजारो सह्या केलेल्या आहेत.
रस्त्यावर एखादे हजर, रस्त्यावर सह्या, म्हणजे असा आमदार ना उदगीरकरांचं भाग्य आहे. कारण म्हणून ही निवडणूक एकोणीसशे निवडणूक त्यांनी त्यांच्या स्वतःसाठी मतं मागितले, लढवले, परंतु ही निवडणूक उदगीरकरांसाठी महत्त्वाची होती, कारण उदगीरकरांना आत्मविश्वास निर्माण झाला होता किंवा ही व्यक्ती आपल्या मतदारसंघाचा विकास करू शकतो, ते सक्षम आहे.
आणि या या निवडणुकीतलं दुसरं वैशिष्ट्य हे आहे रामभाऊ, तुम्ही त्याच्यावर फोकस करा की महाराष्ट्रामध्ये सगळ्याच निवडणुकांमध्ये आरोप प्रत्यारोप होत होते स्पर्धकांवर, पण या निवडणुकीमध्ये उदगीरमध्ये बनसोडेंच्या कुठल्याही भाषणांमध्ये हे आपण पाहिलं नाही की ते आरोप करत होते, प्रत्यारोप करत होते, ते नाही, तर ते माझं काम पहा, असं म्हणत होते.
हां हां त्यांच्या हां. त्यांनी कुणावरही आरोप केलेला नाही त्यांच्या भाषणामध्ये किंवा प्रचारामध्ये.
तर काय सांगा? हम्म
त्यांनी आपल्या काम आणि मी काय करणार आहे भविष्यात ह्यावर त्यांनी प्रकाश टाकला, कुणालाही कमी लेखलेलं नाही.
हम्म हम्म
हे सगळे त्यांची प्लस पॉईंट आहे. आणि या निवडणुकीमध्ये महिलांचा, मी पहिल्या सुरू म्हणत होतो, महिला ही त्यांचे जो आशीर्वाद महिलांचा मिळाला आहे, लाडकी बहीण असेल त्यांनी खऱ्या अर्थानं. आणि उदागीर बाबाच्या ह्या भूमीमध्ये एक वैशिष्ट्य आहे, काम करणाऱ्याला आशीर्वाद आहे आणि मस्ती आली की जिरणार आहे.
आणि सर त्यांनी दोन तीन दोन हां
परंतु खऱ्या अर्थाने उदगीरच्या उदयगिरी बाबाचा जो किल्ल्याचा विकास केला आहे, मला माहीत आहे उदगीर उदयगिरी बाबाचे जेव्हा किल्ल्याला जेव्हा पैसा आला, त्यांचे ते पुरातत्व खात्याचे जे डायरेक्टर आले होते बैठकीला, त्यांना सांगितलं होतं की बाबा ह्या उदयगिरी बाबाचा एक आशीर्वाद आहे, इथं खाल्लेलं जमणार, इथलं खाल्लं की झालं संपलं, म्हणून तुम्ही इमानदारीने या किल्ल्याचा विकास करा, काही कमी करू नका, अधिकाधिक ज्या तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा भरभरून उदयगिरी बाबा देईल.
हम्म
हे ते डायरेक्टरला बोलले होते पुरातत्व खात्याच्या
होय होय नाही नाही म्हणून उदागीर बाबाचा आशीर्वाद म्हणा, जनतेचा आशीर्वाद म्हणा, बनसोडे साहेब अत्यंत प्रचंड बहुमताने निवडून आलेली आहेत.
निवडून आलेले आहेत.
ब्याण्णव त्र्याण्णव हजाराची लीड हे काही सामान्य लीड नाही.
त्र्याण्णव हजाराचे लीड येतं म्हणजे जोक नाही.
हो ना. आणि म्हणून बनसोडे साहेबांनी पुढच्या काळामध्ये शेतीच्या प्रश्नावर लक्ष द्यावं.
त्यांच्या विजयामध्ये सर, त्यांच्या विजयामध्ये एम फॅक्टर जे म्हणत होतो ना, ती तर खरंच खरंच चालला नाही, तर सगळ्याच जातीच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी त्यांना भरभरून
हम्म हम्म मतदान दिलेलं आहे.
सर त्याच्यात एक ॲडिशन मला करायचं आहे की त्यांनी केवळ लोकांचा विकास केला नाही, संपर्क झाला नाही, तर त्यांनी लोकांच्या बौद्धिक क्षेत्रातल्या लोकांची त्यांनी भूक भागवली.
मतदान केलेलं आहे.
साहित्य संमेलन असेल, मराठी बारा असेल किंवा क्रीडा क्षेत्रातले मोठे मोठे कार्यक्रम असेल त्यांनी ते घेतले.
सांस्कृतिक कार्यक्रम असतील, मोठे कार्यक्रम, पाच वर्षाच्या काळामध्ये कार्यक्रमाची रेलचेल होती उदगीरमध्ये.
हा, त्यांनी सांस्कृतिक श्रीमंती आणली.
आणि
हो ना.
आपण ही अपेक्षा करूयात की त्यांच्या हातून हे उदगीर जिल्हा निर्मितीचं जे उदगीरकरांचं अनेक वर्षाचं स्वप्न जे आहे ते लवकरच पूर्ण व्हावं.
हम्म
त्याचबरोबर रेल्वेचे प्रश्न आहेत, त्यांच्या हातून त्या रेल्वे उदगीरच्यासाठीच्या रेल्वेचे सुद्धा प्रश्नाला न्याय त्यांनी देतील निश्चितपणे. भाजपमध्ये आणि मोदी साहेबांबरोबर त्यांनी ज्या पाच वर्षामध्ये जे कामातून संबंध निर्माण केले आहेत, मोदी साहेबांनी त्यांच्या कामाचं सुद्धा कौतुक केलेलं आहे.
केलेलं आहे, केलं.
क्रीडा नाशिकला जे फार मोठा जो कार्यक्रम झाला क्रीडा विभागाचा, त्या उपस्थितीमध्ये निश्चितपणे उदगीरकरांना त्यांनी भरभरून अपेक्षेपेक्षा जास्त हे निश्चितपणे मिळेल असा विश्वास.
नाही, देवळी देवणी वळूचं प्रशिक्षण केंद्र परळीला गेलंय असं काहीतरी बोललं जात होतं, पण
गेलं असलं ते गेले ते, पण सुद्धा पशुवैद्यकीय जे विद्यापीठ आहे ते पुन्हा त्या पशुवैद्यकीय मा विद्यापीठाचं जे स्वप्न आहे उदगीरकरांचं ते सुद्धा त्यांच्या माध्यमातून पूर्ण होईल अशा अपेक्षा निश्चितपणे आपण करूयात.
हम्म हम्म हम्म
आणि त्यांच्या या कार्यकाळाला पाच वर्षाच्या आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया.
धन्यवाद रामभाऊ. आपल्या स्टुडिओमध्ये पत्रकार रामभाऊ मोतीपोळे हे होते. आजच्या चर्चेमध्ये ॲडव्होकेट मळगे, महेश मळगे साहेब होते. डॉक्टर गौरव जेवळीकर सर तर कालही आपल्यासोबत होते. परवा आणि काल प्राध्यापक प्रवीण जाहुरे सर हे सुद्धा एक पत्रकार आहेत, ते सुद्धा आपल्या चर्चेमध्ये होते. आणि अशी चर्चा ही आपण राजकारणावर सातत्याने करत असतो. प्रवीण जाहुरे सर हे सुद्धा या विषयाचे अभ्यासक आहेत आणि ते प्रत्यक्ष समाजामध्ये फिरतात आणि त्यामुळं त्यांची जी मतं आहेत ती अत्यंत अभ्यासपूर्ण अशी मतं असतात महाराष्ट्राच्या राजकारणावरची, म्हणून त्यांना आपण बोलवलंय. धन्यवाद जाहुरे सर, आपण आमच्या प्रेक्षकांशी संवाद साधलात. मी आपले जेवळीकर सरांचे, ॲडव्होकेट बळगे सरांचे आणि रामभाऊचे आभार मानतो. मित्र हो, आपल्याला काही प्रश्न असतील, कारण चर्चा ही अपूर्ण असते, अनेक प्रश्नांना स्व साधा स्पर्श करून गेलेला असतो, त्यामुळे आपल्या मनामध्ये अधिक प्रश्न निर्माण झाले असतील तर ती प्रश्न आपण कॉमेंट रूपाने विचारावेत. ती प्रश्न घेऊन पुढच्या उद्याच्या चर्चेमध्ये आपल्याला ती प्रश्न घेता येतील. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद.